Welcome to Dhanesh Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
पडशील.
हे ना दिवसभर झोपतंय काय, तर वाजले किती माहिती आहे का आता? हे बघा 12 वाजत आलेले आहे काय, 12 वाजत आलंय. साहेबांचं खेळणं चालू आहे. हे पण दिवसभर जॉबला जाऊन आल्या, आता नाईट ड्युटी करायचं आहे, है का नाही?
होय.
रोजच आहे. रोज किती वाजता झोपतोय का मम्मी दक्ष?
सकाळी संध्याकाळी.
रात्री किती वाजता झोपतोय?
1 वाजतोय, 2 वाजतोय.
<laughs> जेवलीस काय तू?
होय.
12 वाजला आता विचार आला मी. हा
होय.
हे बघ सगळं कपड्याचं गटोळ सगळं घरभर करायला लागलंय.
अजून त्याचं सोन्याचं गटोळ आहे चम्मच.
हे बघा कांद्याची, हे कांद्याची, हे बघ ना कांद्याची ट्रॉली वगैरे सगळं बाहेर आणलंय. सगळं बघा ती सगळं खाली ठेवलंय. ती चपाती सगळं उघडलंय. हे सगळं रात्री रात्री उठून ह्याचं काम असतंय.
इकडे.
मग काडबुड काडबुड करायला लागले की आम्हाला उठावं लागतं, होय का ना दीपू?
<laughs>
उठून मग बघायचं. हे बघा मी लाईट कसं जुगाड केलोय.
घरकाम आहे. हम्म.
<laughs> रिंग लाईट 3500 म्हटले चांगल्यातला. मी म्हटलं कितीला आणलंय का? 100 रुपयाला आणलं लाईट.
100ला.
लावली त्याला खाली प्लास्टिकचं पिशवी लावलं मस्तपैकी. आणि ही काय आहे, बॅटरी आहे याला, पॉवर बँक आहे, पॉवर बँक ही.
पॉवर बँक. अहो का केस विचारायलाय?
हे बघ कसं हे पॉवर बँक आहे, याला पिशवीत अडकवायचं आहे, ती वायर तिकडे जोडायचं.
शी, तोंडात नाही घालायचं पिल्ल्या.
तर दाखवतो, धर ना, दाखवतो मी जरा.
केस विचार.
हे बघा हे देशी जुगाड. हे बघा हे ना पॉवर बँक आहे, पॉवर बँक आहे. घरात मला मोबाईलला पाहिजे होतं म्हणून आणलेलो. मग ह्याला मी काय केलं माहितीये का, इकडे वरती ऑलरेडी लावलेलेच आहे मोबाईल अडकवायचं ग, त्याला ती कनेक्ट केलोय.
हम्म.
काय नाही, फक्त काय करायचं असं जोडायचं आणि असं लावायचं, तयार.
झालं तुमचं तयार. YouTube ring, video ring.
YouTube this YouTube ring आहे ही, युट्यूब रिंग फुल.
हा.
मग लाईट गेल्यानंतर घरात ती लाईट गेली लावायचं, एक नंबर राव. आणि ही किती तास जाते माहितीये का दीपू?
अरे गप ना. हम्म.
बॅटरी 20,000 mAh आहे का, किमान 10 तास बल्ब चालतो.
बॅट. हा. हो ना.
हो 10 तास चालतंय, लोड येत नाही काही नाही.
लोड येत नाही. बघा, 100 रुपये मध्ये जुगाड.
भारी आहे का नाही आयडिया? 500-700 रुपये घालण्यापेक्षा बघ ना मोबाईलला ती.
500-700 नाही, 4-5 हजार बोलत होते.
हा आणि पॉवर बँक होतं ती बंदच होता घरात.
गप ना पिल्लू.
2 वर्ष झालं पॉवर बँक कोरोनामध्ये घेतलेलो मी, हॉस्पिटलमध्ये जॉब करतो त्यावेळी चार्जिंग करायला वेळ नव्हता.
हा लवा लागलाय.
होय हॉस्पिटलमध्ये जॉबला असताना त्यावेळी घेतलेलं.
हम्म.
मग त्यावेळी ती 2 वर्ष झालं, 2-3 वेळा चार्जिंग केलं, पण आता रोज चार्जिंग करतो. म्हणजे 2-3 वेळा आठवड्यातलं एकदा चार्जिंग करायचा. दुपारी 2-3 तास लाईट जाते तिथं आमच्याकडं आणि लाईट गेल्यानंतर आपलं ही आहे. आता मी एक आयडिया केलोय. एलिमीटर असते काय का, फुली फुली.
छोट छोट असते ना ते.
हा, ती कटिंग करून फॅन तयार करूया दक्षला आणि ह्याला जोडूया.
मोठं.
मग ती लाईट गेला की दक्षला पण मस्तपैकी वारा लागते.
हो.
आयडिया मी करणार आहे. होय का नाही?
करा की.
हा.
करा की.
सायन्स शिकलं तर काय झालं का, इंजिनिअरिंग पण येते की थोडं थोडं.
हो, बरोबर.
होय का नाही?
फिजिक्स मध्ये असते की सगळं.
फिजिक्स असतेच की. होय, फिजिक्स असतेच.
मग सायन्स मध्ये फिजिक्स आलं. आणि तुम्ही कधी झोपणार?
ते आता हे काटा आहे ना, हे काटा, हे बघ.
दक्षून बन्यान घातलं.
हे काटा आहे ना, हे काटा इथं आल्यानंतर झोपणार, म्हणजे इथं इथं 2 वर. कळलं का दीपू?
केस विंचर विंचर कसं विंचरायचं?
हे स्टँड कसं आवडलं बघा तुम्ही. मी जुगाड केलोय. जुगाड कसा आवडला नक्की आम्हाला कळवा, होय का नाही?
हो.
आणि मग काय सांगायचं होतं, मम्मी मम्मी आता लई उकडा लागले म्हटल्या, फॅन लावून निवांत बसली. दक्ष काय झोपी ना.
अजून काम आहे, अजून लय कपडे घालायचे सगळे.
अजून कपडे घालायचे. रात्री 12 वाजता कुठे कपडे घालतीस? झोप आता निवांत.
झाडू मारायचंय, तमाशा.
बसली ती निवांत. इकडं दीपू बसल्या दिवसभर काम करून थकून इथं झोपीतच आहे ही पण. आणि ही बघ यो दक्षू, झोप की रे, ऐ झोप की नाही बाबा.
टायमिंग नाही झालं म्हणा माझं.
माझं अजून काम चालू आहे ग इकडं. हे बघ ना, हे बघा ना, हे तुम्हाला दाखवायचं होतं मला आज. महत्वाचं म्हणजे तुम्हाला काय सांगायचं होतं माहिती आहे का? आमचे यूट्यूब चॅनल ह्याच्यावरनं ओपन करून दाखवायचे. कशावरनं दीपू?
लॅपटॉपवर.
लॅपटॉपवरनं ओपन करून दाखवायचं आहे का? ते आमचे एक मित्र येतं, त्यांनी म्हटलं की दाखव जरा बघू कसं हाय. आणि म्हटलं आमच्या ऑडियन्सपर्यंत आपण मग सगळं जाऊया, जाऊन दाखवूया. म्हटलं सर गबाळ आहे अजून, काय ते क्लिनिंग केलं नाही. आता संडेच आता क्लिनिंग होणार आहे आपला. संडे क्लिनिंग होणार आहे, तोपर्यंत नाही. बघू शकता इकडं हे आमचं चॅनल, हे आमचं चॅनल, हे आमचे चॅनल आहे.
दक्ष.
बघू शकता इकडं कुठलं तरी बॉम्ब फुटा लागले तर क्लिअर दिसतंय की नाही माहीत नाही तुमच्यापर्यंत. दिसतंय मला वाटतंय, नक्की बघूयात आता. दिसतंय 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 दिसतंय, नक्की कळवा. आणि हे दाखवायचं आहे, काय माहिती आहे का दीपू? सबस्क्रायबर आता आमचे एवढे आहेत सबस्क्रायबर तुमच्या सगळ्यांच्या पुण्याईमुळं, तुमच्या सपोर्टमुळं 3367 झालेत आता. आणि हे ॲनालिटिक्स असतं ना, ॲनालिटिक्स हे असं ओपन करायचं. एका तासाला एवढाच 100, 150, 200, 140 वेळ येतात, असं असतंय ती.
म्हटलं एक वर्ष झालं राव यामध्ये आपल्याला. एक वर्ष झालं की दीपू, होय का नाही ग?
हो.
आता आलंय थोडंसं, थोडं राहिलंय तेवढं ते क्रायटेरिया पूर्ण करूया. मॉनिटायझेशन झाल्यानंतर तुमच्यापर्यंत आम्ही नक्की व्हिडिओ घेऊन येणार आहे. मॉनिटायझेशन कसं असते, काय असते सगळं
दक्ष दक्ष इथे इथं बस रे मोरा.
नक्की सगळेजण आम्हाला तुमचे सपोर्ट मुळं आम्हाला खूपच
कसं करायचं? भूर उडून गेला.
thank you so much म्हणायला पाहिजे मी खूपच.
भू आता आता बाबा भू मोर भूर उडून गेला.
आणि काय सांगायचं होतं की आता मी लॅपटॉप सेट डाऊन करतो. सेट डाऊन करून मस्तपैकी आता झोपायचं म्हणतोय, पण हे साहेब काय झोपायला तयार नाही. झोपतोय का नाही बघ ग.
झोपवा तुम्ही आता.
ते नव्हे दीपू, हे बघ ना माझं सोन्यासारखं घड्याळ कसं फोडलंय बघ.
हा, सगळं फोडलंय, माझं बी फोडलंय.
बघ कसं ग असं, हे बघ ना, हे बघ ना, हे बघ, फोडून सगळं फोडून तोडून काढलं सगळं घड्याळ.
हम्म. किती मोठं झालं तो घेऊन देईल तुम्हाला. होय नाही रे पिल्लू?
हो होय ना, गळा फोडला.
पिल्लू माझ्या. मग माझं पण फोडला घड्याळ.
हे बघ शंभू, शंभो शंभो पण फोडला ना मम्मी. हे बघा देव डायरेक्ट लिंक असतो. दक्षू तू अजून काय काय फोडणार आहेस पिल्लू? हा हा जरा बघ हा काय काय आहे.
थांबा जरा बघते, बघतो म्हणतो. छी!
छी छी छी, कंगवा तू तोंडात घालू नको, घाण.
नाही घालायचं तोंडात. केस कसे विंचरायचे?
शी.
छी दक्षू.
हे बघा असं खेळतोय
हा.
आणि असं असं रागाला येतो, आम्हाला बोलतोय, आ ओ करतोय.
<laughs>
चल मग दीपू, ए दीपू.
तो का कसं हम्म.
आणि ना टीव्ही तो ह्या आरशातनं बघतोय, काय असं टीव्ही ह्या आरशातनं बघतोय इथं खाली उभारून.
आणि हो,
चल मग टाटा, good night, good morning होईल आपला आता.
बाय. गुड नाईट सगळ्यांना. आता थोड्या वेळात गुड मॉर्निंग होईल. <laughs>
गुड सगळ्यांना good night.
नाईट.
Mummy good night ग, good night, bye bye Dakshu bye.
<laughs> हे बघा Dakshu, good night बोल.
हे बघ, हे गटोळत काय असतं का त्याच्या?
<laughs> उचल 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 उचल, ठेव तिथे चेअरवर, ठेव चेअरवर.
हं? काय असतंय दाखव रे, काय आहे रे त्यात? हा उचलतोय कशाला, नको राहू दे, सोड. चल bye bye, good night, good night.
Good night.